गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नाथ नाथ हे गजानना, वाजे मृदुंग नारविना, गिरिनाथ गौरी वाजे.
पाहुनी प्रभू तुझला गणपती, आनंद मज झाला. पाहुनी प्रभू तुझला गणपती, आनंद मज झाला. पाहुनी प्रभू तुझला गणपती, आनंद.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज आपला कार्यक्रम आहे गणपतीपुळ्यामध्ये आणि त्याच्यानंतर संध्याकाळी कार्यक्रम आहे रत्नागिरीमध्ये. तर एकत्रित पकवाज वाजवण्याचा कार्यक्रम होता. आपण कर्नाटकला मागच्या वेळी आपण लास्ट टाईमला आपण गेलो होतो कर्नाटकच्या इथे, कर्नाटकला तिथे उडपी या ठिकाणी आपण पकवाज वादन वगैरे सगळं काही केलेलं होतं. तसाच कार्यक्रम आज आपल्या रत्नागिरीमध्ये आहेत आणि कुडाळवरून सगळे येणार आहेत तिकडून, महेश सावंत माऊली वगैरे सगळे त्यांचे विद्यार्थी वगैरे, त्याचबरोबर मंदार दादासुद्धा आहेत आणि आम्ही रत्नागिरीतले सगळे विद्यार्थी आहोत. तर आत्ता चाललो आहे आम्ही गणपतीपुळ्यामध्ये आणि तिथे गणपतीपुळे मंदिरामध्ये आत्ता कार्यक्रम आहे. तिथला जो कार्यक्रम करून आम्ही रत्नागिरीमध्ये जाणार आहोत. तर रत्नागिरीमध्ये नरेंद्र महाराज पादुका दर्शनाचा असा काहीतरी कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी आमचा हा पकवाज वादनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि त्यानिमित्ताने आज चाललो आहे. तर आजचा ब्लॉगसुद्धा शेवटपर्यंत नक्की बघा तुम्ही. तर इथून आता आम्ही जाकादीमध्ये जाणार आहोत. निघालोय आम्ही आता गणपतीपुळ्यामध्ये आणि इथे गाडी पॅक झालेली आहे, सगळे बसलेले आहेत, पकवाज आणि सगळे विद्यार्थी इकडे आहेत, त्याचबरोबर इकडे बाकीचे आहेत. तर निघालोय, मी सुद्धा आता रेडी झालोय. आपल्याला आता इथून थेट गणपतीपुळ्यात जायचं. आता आपण जाकादीमध्ये क्लासरूम वरती आहोत, तर जाऊया आता. हा? मी गाडीवरून गणपतीपुळ्यात चाललोय, बाकीचे सगळे टेम्पोतून येत आहेत. टेम्पो भरून आलेत सगळे, आम्ही पाठी आहेत गाडीवरती. इथून आता एंट्री करायची आपल्याला मंदिरामध्ये. आतमध्ये सगळ्यांना उतरायला लागेल कदाचित, काय माहिती आता एंट्री देत आहेत काय. तिकडे तिकडे आहेत. आतमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे आणि पोलिसांचा बंदोबस्त आहे. कोणीतरी VIP येणार आहे असं ते बोलले. आम्हाला एंट्री दिली आहे आतमध्ये कार्यक्रम असल्यामुळे, पण बाकीच्या गाड्या आतमध्ये सोडत नाहीत. आता ज्या येत आहेत मागून त्या गाड्या. मंदिराच्या आतमध्ये आलेलं आहे आता, म्हणजे गेटच्या आतमध्ये. पुढे इथे मंदिर आहे.
तर मित्रांनो, मी तुम्हाला आता बोललो होतो की कोणतरी VIP येत आहे असं सांगितलंय, पण विषय काय आहे, आता त्यांना विचारलं कोण VIP येतोय, तर ते दादा बोलले की महेश सावंत. हे म्हणजे आमचे गुरुमाऊली महेश सावंत सर, ते येत आहेत म्हणून एवढा बंदोबस्त लावलाय त्याने, असा विषय. आणि आम्हाला वाटलं दुसरं कोण येत आहे की काय या आमच्या व्यतिरिक्त. ए मोठा जोक झालाय, मोठा जोक महेश सावंत सरांसाठी, आपल्यासाठी आहे. आणि म्हटलं VIP अजून दुसरं कोण येणार आहे. तर खरंच भारी वाटलं हे ऐकून की आता आम्ही आलो आणि VIP येणार म्हणून बंदोबस्त केला, पण आता समजलं की आमच्यासाठी म्हणजे महेश सावंत माऊलींसाठी आता समजलं की आम्ही VIP आहोत आपण सगळे. ऐक. तर आता बीचवर, इकडे बीच आहे गणपतीपुळे बीच, इकडे मंदिर आहे. आम्हाला आता आतमध्ये एंट्री दिलं इकडे. आता आम्ही सगळं साहित्य उतरलेलं आहे गाडीतून, इथे पकवाज वगैरे सगळे, आणि बाकीचे येत आहेत कुडाळवरून तिकडून. आणि आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे इथे. तर आता पकवाज वगैरे सगळे काही रेडी आहेत. तर वहिनी वगैरे आज कार्यक्रम बघण्यासाठी खास आलेले आहेत इकडे. तर धन्यवाद तुमचं, मंडळ आपला आभारी आहे.
एक सरप्राईज आहे, ते तुम्हाला नंतर मिळेल, तेव्हा तुम्ही पण चालतो.
हां हां, सरप्राईज काहीतरी आहे म्हणतात, पण ते आपल्याला काय माहीत नाही, ते नंतर आपण बघू. तर आता साऊंडचा सेटअप वगैरे आम्ही लावून घेतो इथे व्यवस्थित, कारण ते आल्याच्या नंतर उशीर नको, लगेचच कार्यक्रम चालू करायचा इथे. गणपतीपुळे हे जे मंदिर आहे या मंदिराच्या समोरच इथे आहे कार्यक्रम करणार आहोत आपण. नाही बरोबर आहे, तिकडे एक लावलेला आहे त्या साईडला. साऊंड वगैरे चेकिंग करून सगळं आम्ही रेडी करून ठेवणार आहोत. महेश सावंत सर यायच्या आधी आमच्या आजचे साऊंड ऑपरेटर यश दादा माने, आणि तिकडे पकवाज वगैरे सगळे लावून ठेवतायत तिकडे. तर इकडे जगदीश माऊली पकवाज स्वरामध्ये लावतायत. त्याचबरोबर इकडे दाखवतो, इकडे समुद्र आहे आपला समोरचा इकडे, आणि इकडे सगळे पकवाज रेडी करून, आणि इकडे वहिनी पीठ मळून देतात. तुमचं सहकार्य आम्हाला लाभलं त्याबद्दल धन्यवाद. अशा पद्धतीने तयारी चाललेली आहे कार्यक्रमाची. अजून गाडी यायची आहे, कुडाळवाले महेश सावंत सर वगैरे अजून येत आहेत मागून. आणि इकडे भाविकांची सुद्धा गर्दी आहे. ते सगळे पोलीस आहेत, ते त्यांना रिकामी करतायत लगेच, कारण आता कार्यक्रम चालू होणार आहे म्हणून. इकडे मंदिर आहे आतमध्ये, आतमध्ये शूट करण्याचं अलाउड नाही आपल्याला.
ज्योतिर्साधनम् ॐ यज्ञेन यस्मिन् देवास्तान् धर्माणि तेनाकं मयि मानसन्ति यत्र पूर्वे साध्यास्तं देवाः.
तर आलेले आहेत सगळे, महेश सावंत माऊली वगैरे कुडाळचे सगळे विद्यार्थी आता आलेत.
ॐ राजाधिराजाय नमो वयं.
माऊलींना भेटूया. माऊली नमस्कार.
नमस्कार, काय बरं मा शूटिंग चालू आहे,
होय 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 हो, चालू आहे चालू आहे.
लाईव्ह चालू आहे सगळं.
<laughs>
श्री जगन्नाथ संगीत विद्यालय आणि त्याच्या शाखा रत्नागिरी तालुका आणि सिंधुदुर्ग तालुका गणरायाचरणी संगीत सेवा करण्यासाठी हे समस्त मृदंग वादक 75 पखवाज मृदंग सेवा करण्यासाठी श्रींच्या चरणी स्थानापन्न झालेले आहेत. प्रथम आदिदेव गणरायांच्या चरणी नतमस्तक होतो, गणपती बाप्पांचे आशीर्वाद मागतो. त्याचप्रमाणे आमची गुरुदेवता डॉक्टर श्री दादा परब, आदरणीय भजन सम्राट बुवा श्री भालचंद्र केळुसकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. देवस्थानचे ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर, सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. आभार हे शेवटी मानायचे असतात, पण सुरुवातीला आपली कृतज्ञता ही व्यक्त करावीच लागते, कारण श्रींच्या चरणी सेवा करणं म्हणजे खूप मोठं भाग्य या समस्त मृदंग वादकांचं आहे आणि हे सर्वांमुळे प्राप्त झालेलं आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊ दे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समाप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा।
वाजे मृदंग टाळ वीणा, गिरी नाचत गौरी. वाजे मृदंग टाळ वीणा, गिरी नाचत गौरी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नाथ नाथ रे गजानना, वाजे मृदंग टाळ वीणा, गिरी नाचत गौरी वीणा. वाजे मृदंग टाळ वीणा, गिरी नाचत गौरी.
पाहुनी प्रभू तुझला गणपती, आनंद मज झाला. पाहुनी प्रभू तुझला गणपती, आनंद मज झाला. पाहुनी प्रभू तुझला गणपती, आनंद मागतो मी आता, मागतो आता तुझ, मागतो मी आता, मागतो आता एक तुझ, मागतो मी आता. ध्यानला रामाचे, ध्यानला रामाचे. श्रीराम जय राम जय जय राम, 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 जय जय राम जय जय राम. ध्यान लागले रामाचे, ध्यान लागले रामाचे ध्यान लागले रामाचे, ध्यान लागले रामाचे. दूर करले जन्माचे, दूर करले जन्माचे, ध्यान लागले रामाचे, ध्यान लागले रामाचे, ध्यान लागले रामाचे, ध्यान लागले रामाचे.
खरंच हा योग दिला. यामध्ये कलाकारामध्ये आमचे सिद्धार्थी परिवार इथे उपस्थित झाले आणि आपणामुळे सर्वांमुळे या मी श्रीची सेवा करू शकलो. जगन्नाथ संगीत विद्यालयातर्फे पुनश्च एकदा धन्यवाद, आभार मानतोय सर्वांचे सर, धन्यवाद. आमचे उत्तर साहेब मित्र सुद्धा उपस्थित झाले, जोरदार काय त्यांच्यासाठी सुद्धा होते.
कार्यक्रम आता झालेला आहे, सगळे आवरावर चालू आहे आणि इथे आतमध्ये दर्शनासाठी रांग लावले, इथून दर्शन घेऊन देत आहेत सर्वांना आणि इकडे आवरावर चालले सगळी कार्यक्रमाची. आत्ताच झालेला आहे कार्यक्रम आपला. गणपतीपुळ्यामध्ये आपण आता आहोत. तर आता प्रसादी करण्यासाठी आम्ही चाललोय आतमध्ये. मंदिरामध्ये कार्यक्रम झालेला आहे, भूक सुद्धा जोरात लागले जबरदस्त आणि आता मंदिरामध्ये आतमध्ये चाललेलं आहे प्रसाद करण्यासाठी. तर जाऊया आतमध्ये, महाप्रसाद आहे. वाजले दुपारचे 2, 2:15 व्हायला आले.
आता मी वडणार आता.
भूक जबरदस्त भूक लागली.
मरणी भूक लागली.
तर महाप्रसादाला इकडे सगळे बसलेले आहेत आणि महाप्रसाद करतायत आणि आम्हाला इकडे सुद्धा खूप गर्दी आहे. महाप्रसादामध्ये लोणचं आहे आणि हे स्वीट आहे काहीतरी आणि खिचडी आहे. तर या सर्वांनी महाप्रसाद करूया, भूक सुद्धा खूप लागले.
शरद प्रतिभाशाली सांस्कृतिक प्रतिष्ठान म्हणून एक प्रतिष्ठानची स्थापना झाली आहे. मुंबईचे प्रताप पाटील बुवा, आमचे गुरुजी डॉक्टर दादा परब, सिंधुदुर्गाचे भजन सम्राट वासुदेव केळुसकर बुवा, असे सगळे कार्यकारिणीमध्ये आहेत. आणि कलाकारांना एक चांगलं कुठेतरी दर्जा मिळावा, चांगलं त्यांना शासनाकडून कलाकार जे आता जोपासत आहेत त्याबद्दल एवढ्या कला जोपासल्याचं भविष्यामध्ये उत्तमपणे, कारण कसं कला ही आता हातात अंगात ताकद असेपर्यंत किंवा आपल्याला वय जमेपर्यंत आपण सादर करतो, पण भविष्यामध्ये जेव्हा कलाकार वृद्धत्वाकडे जातो तेव्हा त्याला कुठेतरी शासनाचा राजाश्रय मिळावा, काय मिळावा, आणि यासाठी एक आपण प्रतिष्ठान स्थापन केले यातून आणि यामध्ये आपला रत्नागिरी जिल्हा, या रत्नागिरी जिल्हा सुद्धा आता सिंधुदुर्गानंतर 2 नंबर रत्नागिरी जिल्हा लागतो आणि त्याची पदनियुक्ती झालेली आहे महाराष्ट्र प्रतिष्ठान आपल्या प्रतिभाशाली सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने. तर रत्नागिरी जिल्ह्याचं अध्यक्षपद मिळाले आपले संदेश पारदीबुवा हे सह्याद्री वाहिनीवर वादन करून आलेले आहेत. आमच्याकडे पप्पा शिकतात, उत्तम ढोलकी सुद्धा वाजवतात. सगळे बुवा या आणि त्यांना आपला हे नियुक्तीपत्र आपण प्रदान करावं या आणि आपण प्रदान करावे त्यांना. सगळे इकडे या, इकडे व्हिडिओ मागे गेला तर तुम्ही करा. जोरदार काय झालं त्यांनी विद्यार्थ्यांचं दुकान सोन्याचे दागिने चांगले घडवितात आणि उत्तम मृदंग वादक सुद्धा ते तयार होत आहेत आणि त्यांचाही आपण शहर अध्यक्ष म्हणून नियुक्तीपत्र देऊन कलाकारांना ते चिपळूणमध्ये संघटित करतीलच. आपल्या लांजा तालुक्याचे मंदार विश्वनाथ जाधव हे पकवाज विशारद झालेले आहेत आणि त्यांचे क्लासेस पण इथे आहेत आणि चांगलं काम करतात, ते चांगलं काम करतील प्रतिष्ठानला आणि कलाकारांना चांगला. गुहागरचे भजन सम्राट बुवा महेश नरहर होळम हे गुहागर तालुक्याचे अध्यक्षपद करणार आहेत आणि नाव त्यांचं आहे गुहागर. संदेश रामचंद्र हुमणे हे सुद्धा गुहागरचे उपाध्यक्ष झालेले आहेत. पकवाजवादक आणि हे बुवा चांगलं काम करणार गुहागरसाठी. आमच्या कुडाळ तालुक्याचे अध्यक्षपद ज्यांच्याकडे दिले आहे ते सुद्धा आमचे ढोलकीपटू आणि पकवाज विशारद श्री दत्तप्रसाद प्रभाकर खडपकर हे उपस्थित आहेत आणि त्यांचा सुद्धा सन्मान आपण सन्मानपत्र आणि शाल देऊन करावा. काय हरिश्चंद्र रत्नकांत चारी पकवाजवादक आहेत उत्तम ते आणि ते दोडामार्ग तालुक्यासाठी आता काम करतील. सिंधुदुर्गाचे एकदम गोवा बाजूचा तालुका आहे तो आणि त्यासाठी आपण त्यांना सलाम करूया.
तर ट्रॅव्हल्स आलेली आहे ती, त्या गाडीत सगळे कुडाळवाले आहेत इकडे. आणि इकडे ह्या टेम्पोच्या मागून आम्हाला गाडीच्या मागून जायचं आहे. गाडी आली इकडे बघा.
माऊलींचं आगमन होत आहे रूमवरती. तर पहिल्यांदाच रूमवरती आलेत.
सुखी भव, आयुष्मान भव. गुरु सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे. परमेश्वरा चांगलं कर, कल्याण कर, भलं कर.
तर महेश सावंत माऊली आज पारधी माऊलींच्या घरी म्हणजे त्यांचे गुरुवर्य आज त्यांच्या घरी पहिल्यांदाच आले आणि कशा पद्धतीने त्यांचं स्वागत केलं आणि तुम्ही बघितलातच. एक हा एक जो गुरुचा मान असतो, गुरु शिष्याने केलेली गुरुची सेवा असते. तर अशा पद्धतीने त्यांचं आगमन आज त्यांच्या त्यांनी घरी केलं.
या शोभायात्रेमध्ये
तर आता थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
पुनराचमनीयं जलं समर्पयामि.
इकडे सगळे बसलेत, आम्ही सगळे रेडी आहोत,
गुरुमाऊलींच्या चरणावरती अक्षदा अर्पण करायचे.
सगळे वाजवण्यासाठी सज्ज आहेत इकडे.
प्रतिष्ठित गुरुमाऊलींच्या चरणावर प्रतिष्ठित करून घ्यायचं. हरि ओम मनो ज्योतिर्जुखता मादस्य बृहस्पती यज्ञमिमं दानोत्पष्टं यज्ञगुं समिमं दधातु.
आता थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि पब्लिक, कार्यक्रमाचं पब्लिक दाखवतो तुम्हाला. बघा.
विश्वे देवास इह मादयन्तामो प्रतिष्ठा.
ओम गुरुव स्वाहा. सद्गुरु चरण वृंदा.
अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः.
तर मित्रांनो, अशा प्रकारे एक दोन कार्यक्रम संपन्न झालेले आहेत आणि कार्यक्रमाला खूप मजा आली. आणि शेवटला शूट करू शकलो नाही, कारण का तर रात्री माझा मोबाईल स्विच ऑफ झाला, चार्जिंग नव्हती, दिवसभर ती मोबाईल शूट करत होतो, त्यामुळे रात्री चार्जिंग संपली होती आणि त्यामुळे शेवट कार्यक्रमाचा दाखवता नाही आला आपल्याला. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.